गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुकीच्या अनुषंगानं दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी पहाटेच्या सुमारास पंढरपूर तालुका पोलिसांनी खर्डी येथील चौकात नाकाबंदी करण्यात आली होती. सांगोलाच्या रोडच्या दिशेनं येणाऱ्या दोन गाड्या, त्यामध्ये एक अशोक लेलँड व दुसरी एस एक्स कार संशयितरित्या नाकाबंदी ठिकाणापासून काही अंतरावर थांबल्या. बराच वेळ थांबून राहिल्यामुळं पोलिसांनी त्या दोन्ही गाड्यांचा संशय आल्यानं पोलिसांनी गाड्याजवळ जाऊन पाहणी केली असता त्यातून दोघेजण पळून गेले व एका व्यक्तीला ताब्यात घेत कारची आणि अशोक लेलँडची संपूर्ण तपासणी केली करण्यात आली. कारमध्ये बोगस नंबर प्लेट दिसल्यानंतर पोलिसांना जास्त संशय झाल्यानं अशोक लेलँडमधील मागील बाजूची तपासणी केली असता अँड्रियल विस्की नावाची दारूचे एकूण एकशे पन्नास बॉक्स, एकूण किंमत सुमारे दोन लाख सोळा हजार रुपयांचा दारूचा साठा, एकूण दीडशे एवढे बॉक्स व अशोक लेलँडमध्ये रुपये सात लाख असा एकूण सोळा लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून आरोपी एकूण चार आरोपींच्या विरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे ते Maharashtra दारूबंदी कायदा कलम पासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे, श्री शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, पोलीस उपनिरीक्षक Shri Kavitkar, Vikram Wadne, P S I Bharat Bhosale, P S I Munde Havaldar Sujit Ubale, police Havaldar Tajuddin Mujawar, Vinayak Nalawade, Tatya Gaikwad, Mangesh Rokade, police constable Vijaykumar Awate यांच्या पथकानं सदरची कारवाई केली आहे.
मागील काही महिन्यात पंढरपूर तालुक्यात अनेक ठिकाणी उत्पादन शुल्क विभागानं कारवाई केली असून पंढरपूर तालुक्यात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैधरित्या दारू विक्री केली जात असल्याची गंभीर बाब आमदार समाधान आवताडे यांनी मागील हिवाळी अधिवेशनात निदर्शनास आणून दिली होती. तर आमदार अभिजित पाटील यांनी देखील पंढरपूर तालुक्यात अवैध दारू विक्री होत असल्याची बाब विधानसभेत मांडली होती. तर सर्वसामान्य जनतेने देखील आमदार आवताडे यांच्या गावभेट दौऱ्यात अनेक ग्रामस्थांनी हीच बाब निदर्शनास आणून दिली होती. अशावेळी पंढरपूर तालुक्यात पंढरपूर पोलीस जोमात कारवाई करत असताना पंढरपूर राज्य उत्पादन शुल्क विभाग मात्र सुस्त असल्याचं दिसून येत आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.